हा काय घुमलं गेलं?
थे तो ये सारे पाकिस्तानी, लेकिन इंडिया में हिंदुस्तानी पहचान के साथ आम आदमी की तरह जिंदगी बिता रहे थे। ये हमारे आसपास हर जगह कोई भी हो सकते थे, शायद आपकी बिल्डिंग का वॉचमैन या फिर आपके ऑफिस में काम करने वाला एक एम्प्लॉय।
हॅलो संस्कृती.
इन्हें पहचानना और पकड़ना पुलिस के लिए बहुत मुश्किल था, क्योंकि जब तक इनका कमांडर
हॅलो संस्कृती, जेवण झालं का? नाही संस्कृती, जेवण नाही झालं. बोला पटापट. लाईक डन केलं. हे बरोबर नाही आहे यातलं. स्टँड नाही हो बरोबर. बोला पटापट. मयूर, जय भीम. योगेश, हाय. नीरज, कुठले आहात? विदर्भ. योगेश, पटापट लाईक डन करा, कमेंट करा. ओम गजा माहे, कशाला ते लावत आहेस?
5 साल के बच्चे के सामने उसके वालिद का लगातार जेल में उसकी अम्मी जाती उसकी दादी के साथ। क्राइम के बाद भी लोगों ने
मयूर, पाऊस येत आहे का? सुरू आहे थोडा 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 सुरू आहे.
5 साल का बच्चा मैं था।
झालं का जेवण?
कुर्बानी का दिल करी थी। वरना हमने अनुशिया से कभी नहीं जुड़ता।
उसको भी पीला मार दो ना थोड़ा।
अभी?
ऊपर.
खाना होने का है.
तो कल मार.
लाईक डन करा पटापट.
उसका थोड़ा
हो, झालं. हो का? नाही, मी करणार आता जेवण.
इकडे बाजू बोल.
उनकी गलतियों का अंजाम राशन देने
अच्छा लग रहा, अच्छा बना है.
केव्हा बनवला? मगाशी?
दोघांना बनवलं. तुला ते राहणार.
कसे कापल्या खड्डे?
बरोबर कापलं दाखवलं.
हं?
त्यानंच आपल्या मनानं बनवलं.
बापा बा ना, मी लहान होते थर्माकोलच्या बनवायची मी. चला, पटापट कमेंट करा. मयूर, कोण आहे? सासूबाई नाही, आई माझी, माझी मम्मी. मी आली इकडे पडत. आली मी इकडे. नाईट लागली आहे ना, मी इकडे आली. एकटी नाही राहत बाबा मी.
और 15 सालों से 40 स्लीपर एजेंट शूट कर रहे हैं। इन्वेस्टिगेशन के बाद पता चला कि ये जो सस्पेक्ट मारे गए, वो किसी राजवीर राठौड़ नाम के ऑर्गेनाइजेशन में दर्जे से आया था। This is Rajveer Rathore. ये राजवीर राठौड़
आईच्या घराकडे आले. हो, नाईटला गेले ना. नाईट आहे तर नाईटला गेले, तर मग मी इकडे आली बा. मला भीती वाटते एकटीला, मी इकडे आली. पुणेकर काका आलेले आहेत. नमस्कार काका, नमस्कार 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 सर्वांना बोलत आहे पुणेकर काका. नितेश परब, सुषमाताई नमस्कार. सोनटक्के दादा पण आलेले आहेत. नमस्कार सोनटक्के दादा, जेवण झालं का नाही? सोनटक्के दादा करणार आहे. लाईक डन. पीके काकांनी पण लाईक डन केलेलं आहे. धन्यवाद सगळ्यांचं. लाईक डन करा प्लीज, प्रताप, पटापट लाईक डन करा. माझी डे चालू आहे. हो का? आज तिसरा दिवस आहे नाईटचा.
काका नमस्कार बोलत आहे संदीप दादा. शीतलताई, काम झालं वाटतं. हो अमित दादा, काम झालं. सगळं काम उरकून आली. कुठे गेले आहेत तुम्ही? मी आईकडे आहे सुषमा ताई. माझ्या मिस्टरची नाईट आहे ना, तर मी इकडे आली आपलं सामान घेऊन. इकडे आली म्हटलं आईकडे, माझ्या मम्मीकडे आली मी सामान घेऊन. नाईट आहे ना, तुम्ही इकडे सोडून मागितलं त्यांना. संदीप दादा नमस्कार बोलत आहेत. पीके काका, अमित आता निवांत बसा. हो बा. दिल जले 2 नंबरचं लाईक डन. हो का? कुठं राहता तुम्ही? नमस्कार सुषमाताई, नमस्कार बोलत आहे संदीप दादा. लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा. धन्यवाद संदीप दादा. अमित, आईच्या घरी निवांत बसा. हो, आता नाही वाटत आहे भीती. संदीप दादा, संदीप दादा बोला, कुठे होते तुम्ही? झालं का जेवण? संदीप दादा, सुषमाताई नमस्कार. संजय आडे दादा रामकृष्ण हरी. संजय आडे दादा रामकृष्ण हरी. पटापट कमेंट करा, लाईक डन करा. ओके, सेम माझं पण असंच आहे. यांचं कधी नाईट असेल तर. हो का हो ताई? अच्छा, बाय ताई, लाईव्हची तयारी चालू आहे. हो हो, ठीक आहे, ठीक आहे. धन्यवाद पिके काका. सुषमा ताई धन्यवाद. जेवण बाकी आहे. हो, माझं पण बाकी आहे. सर्वांना नमस्कार बोलत आहे सोनटक्के दादा. पटापट लाईक डन करत चला, कमेंट करत चला. लाईक डन. धन्यवाद सुषमा ताई. घर छान आहे. हो का? चला पटापट लाईक डन करत चला, कमेंट करत चला. कुठं आहात आपण? संजय काळे, संजय काळे दादा, मी इथेच आहे नागपूरमध्येच. ताई मी आलो आणि लाईक डन पण केलं. धन्यवाद, धन्यवाद. पटापट लाईक डन करा.
ए दीदी, उसको फोन लगा लेना, खाना खाने मामा को.
कालूराम दादा हाय. ताई, माझ्याबद्दल दोन शब्द बोला ना. काय बोलू सांगा. जेवण झालं की नाही? कुठे राहता तुम्ही? जेवण झालं का? मनीषा, राधे राधे. सबस्क्राईब केलं, धन्यवाद मनीषा ताई. कुठे राहता तुम्ही मनीषा ताई?
काय बनवले?
काय नाही.
बनवले काय नाही?
चवळीच्या शेंगा, आलूची भाजी.
मी नांदेड. हो का संजय ताई? कालूराम दादा.
हॅलो मामा.
दाजी काय व्यवसाय करतात? दाजी नोकरी करतात. नोकरी करतात दादा दाजी.
15-20 मिनिट.
अनिता हाय ताई, आले. धन्यवाद अनिता ताई.
नहीं, मामा बोल रहा.
समा, अहो मी तुमचा समा दादा आहे. मी विसरलात का तुम्ही? नाही विसरले, म्हणून तर मी तुम्हाला हाय हॅलो केलं की नाही. तनुजा, ओम नम शिवाय, सावंतवाडी. धन्यवाद तनुजा ताई. गीता पण आलेली आहे. गीता, गीता आली, हसत हसतच आली बा गीता. कालूराम दादा, पुण्यावरून आहेत का तुम्ही? अनिता ताई, हॉलमध्ये कोणते प्लांट लावले, एक्सप्लेन करा.
दाखवून दे ना.
हे प्लांट लावलेले आहे बघा ताई. अनिता ताई, कुठे राहता ताई?
दाखवून काय?
मी दाखवते तुम्हाला. हे बघा ताई, हे हे कशाचे आहे मम्मी?
पाम, पाम.
पामचे आहे अनिता ताई. हे हे पाम आहे आणि ते हे झोपडी माझ्या आईने बनवलेली आहे. झोपडी <laughs> झोपडी बनवली आहे. पामची आहे ताई. आणि हा काय म्हणतात, हा हा आहे मनी प्लांट आहे हा. आणि तो आपला हा आहे, काय म्हणतात त्याला, टेलिस्कोप आहे ताई. गीता, राधे कृष्ण.
काय ते दाखवून दे ना.
हा.
काय काय?
हा अनिता ताई मस्त. अनिता ताई, कुठे राहणार आहे तुमचं? आणि हा टायर, हे टायर होते गाडीचे. याला पण माझ्या मम्मीनं इकडे आणलं आणि त्याला ते लेस लावली बसायसाठी नाही का, बसायसाठी पोरांना, लहान पोरांना तेच करते पुणेला. धन्यवाद अनिता ताई. आम्ही नाशिकचे आहोत. हो का संजय काळे दादा? संजय काळे दादा, तुम्ही नाशिकचे आहात काय? जेवले का मग तुम्ही संजय दादा? गीता आली, गीता आली. राधे कृष्ण म्हणते गीता. धन्यवाद गीता. किती भारी आई, मस्त. हो, छान करते ना. मग बाहेर पण मी आता तुम्हाला दाखवलं असतं, पण आता दिवस नाही आहे. बाहेर पण खूप प्लांट आहेत ताई. अनिता ताई, तनुजा ताई, घर छान आहे. हो का? काहीतरी नवीन दिसत आहे ना तुम्हाला? तेच तेच लोकेशन पाहत होते ना तुम्ही. गीता बोल ना गीता. गीता म्हणत आहे राधे कृष्ण. पाणी प्लांट पण खूप मोठं झालं. पामचं, पामचं आहे ते, पामचं आहे ताई. सागर, हॅलो सागर.
Hey, you from Vietnam. Hello, how are you today? You very good number. Where are you from? India, India, Maharashtra. Hello, hello. Sagar दादा हाय. गीता बोल ना. गीता ताई काय बोल ना गीता. अजाज खान हाय. अनिता ताई, कसं केअर करतात ताई प्लांट? माझं सुकून जातं. हिचं सुकत नाही. हे कशी पण लावा, हिच्या हाताने कोणता पण प्लांट जगते. आणि बाहेर खूप लावलेले आहे.
टाकायचं म्हणा थोडं.
हा?
हळद टाकायची चिमूट चिमूट भर.
हळद?
चिमूटभर मीठ टाकायचं हो मधून मधून.
हळद टाकत जा म्हणते, मधा मधात मीठ टाकत जा म्हणते.
एलोवेराचं पाणी टाकायचं.
खाली बुडाले का?
एलो नाही, असं याच्यावर.
पानावर.
हो न, शेण शेण नाही का, गोवऱ्या आणून पाण्यात भिजवून टाकायचं.
गोवऱ्या वगैरे आणते, पाण्यात भिजवते आणि ते भाजीचं नाही का आपले कांद्याचे चिलटे, अंड्याचे वगैरे पोलपट नाही का, ते एका ठिकाणी जमा करते आणि त्याचा खात म्हणून उपयोग करते. आणि हळद म्हणते, मीठ म्हणते, अशी चिटकते. तिलाच माहित आहे बा, ते करत राहते. आणि त्या ताई तिचे सुकतच नाही झाड. बाहेर खूप लावले आहे ना, वेगळ्या वेगळ्या प्रकारचे दिसतील बाहेर तुम्हाला. सनफ्लावर पासून सगळेच झाड आहे बाहेर. सागर, तुम्ही डॉक्टर दिसता. हो का? धन्यवाद. You are the most beautiful India. Very good number. Okay, thank you. Tanuja ताई, you sing very. Mister TK, आलो मी. कुठे राहणार आहे तुमचं TK? Thank you very much. You like comment. Welcome.
टिकू आली टिकू आली जवळ येते त्याला टिकू.
Lalita ताई, नागपूरच्या ताई, जय भीम ताई. आम्ही खूप हौशी आहोत. सजावट छान आहे आईची. हो, ती खूप हौशी आहे ना. ती पण हौशी आहे तनुजा ताई. तिला झाडाची खूप आवड आहे. फुलाच्या, फळाचे झाडं पण लावले असते, पण बाहेर ते काय म्हणतात तार गेलेले आहेत ना इलेक्ट्रिकचे, त्याच्यामुळे. तुमचे व्हिडिओ छान आहे. सागर शिंदे दादा धन्यवाद. कलप्पा दादा पण आलेले आहेत. नमस्कार कलप्पा दादा, नमस्कार. कलप्पा दादा नमस्कार.
तो थोडा
झाले का जेवण तुमचं कलप्पा दादा?
तुम्ही मला
तुमचे घर छान आहे. हो. सागर शिंदे दादा, तुम्ही आज नवीन आले का? सागर ढेंगे ढेंगे धन्यवाद. विलास नमस्कार. किरण दादा पण आलेले आहेत. <laughs> नमस्कार, लाईक डन किरण दादा. ललिता ताई, जय भीम ताई. कलप्पा दादा म्हणत आहेत झालं जेवण म्हणत आहेत. बंगला आहे ना? नाही बाबा, कुठं बंगला आहे? घर आहे घर, बंगला नाही आहे. खूप मोठा आहे हॉल.
जेवलात का नाही? जेवणार जेवणार आता. तुम्ही कुठे राहता सागर दादा? नमस्कार ताई, कुठे असतात तुम्ही? शुभा दादा, मी विदर्भाची आहे. श्रद्धा पण आलेली आहे. श्रद्धा, स्वयंपाक झाला श्रद्धा? कितना देखेंगे फोन है लड़की. किती वाजले का डॉल्फिन? हम्म? किती वाजले? हा, किती वाजले? कोल्हापूर. वेदर रोहन का रावण धडा, वेदर रोहन का रावण धडा. सुजाता देशमुख, जेवण झाला का सुजाता ताई?
8:50.
नाही, जेवण करणार ताई आता. या कोल्हापूरला. हो, येणार येणार. रिमझिम दादा आलेले आहेत. हाय अमित. 1975च्या one day world cup cricket कोणी जिंकला?
इंडिया.
माहिती नाही मला.
इंडिया.
गिरी फॅमिली नाही आले का? गिरी फॅमिली तर नाही आले, तुम्ही आलेले आहेत. सागर, काय काय बनवत आहे? जेवण बनवलं. टीव्ही कोण बघत आहे? कोणीच नाही. सागर, 8:50 वाजलेत. हो हो.
रहने देना, मेरी दवाई है ना. अरे रखना, वो नलका है ना, करना है ना वो बहुत काम.
काय झालं आता? हं? गळा खराब झाला?
नहीं, लौकी खराब.
टीव्ही छान मोठा आहे. हो, मोठा टीव्ही आहे. त्या हॉलच्या मानानं मोठा टीव्ही आहे ना. विलास, बंद करा. युसुफ पठाण, सलमान, सलाम वालेकुम. जय भीम दादा. वालेकुम सलाम. साईनाथ गिरी आलेले आहेत. एक नवीन साईनाथ गिरी आलेले आहेत. कोणता मूवी चालू आहे टीव्ही मध्ये?
सूर्यवंशी.
आ?
सूर्यवंशी.
सूर्यवंशी. अकबर, हॅलो ताई, झालं का जेवण? अकबर दादा, नाही ना, जेवण नाही झालं. वाव, मला आवडला टीव्ही. हो का? <laughs> श्रद्धा, श्रद्धा, पाऊस नाही येत आहे ग श्रद्धा. यायला पाहिजे, खूप गरम होत आहे. मिस्टर आर्या, जेवण तयार होत आहे काय? नाही, जेवण तयार झालं. तुमचं धन्यवाद आहे. मी तुम्हाला आरती ताईच्या लाईव्ह वर बघितलं. आरती ताईच्या लाईव्हला होते ना तुम्ही दादा? धन्यवाद आहे तुमचं मिस्टर आर्या.
आर्या. प्रशांत, कुठे राहणं आहे तुमचं मग? काय करताय? आणि राकेश आहे. अभिजित, कशा आहात? बरी आहे बा. तुम्ही कुठून आहात? मी विदर्भ. अमित, सलमान खानचा मूवी सूर्यवंशी का? माहित नाही तो. हा दिसत आहे.
अक्षय कुमार.
अक्षय, अक्षय, अक्षय कुमारचा आवाज येत आहे. अभिजित ताई, सैना, तुमचं गाव कोणतं? विदर्भ, नागपूर. राकेश, काय करताय? बसली आहे. राकेश, जेवण झालं का ताई? नाही, आता करणार आहे आता. आमच्याकडे पाऊस येतोय. आमच्याकडे आला पाहिजे बा पाऊस आता. रुद्रा, रुद्रा हाय.
शायद आपकी एजेंसी को पता नहीं।
कोल्हापूरला कधीच नाही येणं झालं आमचं. कोल्हापूर नाही बघितलं आम्ही कधीच. SD हाय ताई, जेवलात का? नाही, आता जेवण व्हायचं आहे.
हिंदुस्तान
राकेश ताई, मी तुमचं जेवण झालं का?
का वक्त आया नहीं, आएगा।
नाही ना राकेश दादा. पटापट कमेंट्स करा, लाईक डन करत चला, कमेंट्स करत चला. शिवम, नमस्कार शिवम, कशा आहात? बरी आहे. तुमचं झालं का जेवण? पुणेला या मग. हो हो. रवी हाय.
जब आप अपनी ड्यूटी करते
रंकाळा पाहायला. रंकाळा.
रात को सुकून की नींद आती।
ओमकार पोटेकर आलेले आहेत. हाय भाऊ, आला तुमचा. धन्यवाद पोटेकर दादा, धन्यवाद. 14 नंबरचा लाईक डन शिवमने केलेला आहे. चला पटापट लाईक डन करत चला. मी अहमदनगर. हो का? साईनाथ दादा, या ना कधीतरी. हो हो. नाही ना दादा, जेवण व्हायचं आहे. आता करते मी. 9 वाजता बंद करते, मग जेवण करते. शरद.
मुंबई
डीपी पण लावलाय त्या माणसानं, तो इतका घाण बोलत आहे.
सुना है सिर्फ 2 दिनों में पूरा केस सॉल्व कर दिया था आपने। टाइगर और बिलाल आपके हाथ से मछली।
ओमकार ओके.
काली जानकारी थी मेरे बारे में, मगर हम जानते हैं कि मैं एजेंसी के बाद बिलाल तुम्हारे अब्बा की गोद में जाके
हाईड केलं त्याला. शिवम दादा, हाईड केलं. हे ओमकार दादा, हाईड केलं त्याला. तो माणूस घाणेरडा माणूस होता. हो. नमस्ते नमस्ते संजय दादा, नमस्ते.
अब रियाज भाईजान को हाथ
लोक चांगले नाही आहेत. लाईक डन प्रशांत दादा, धन्यवाद. मिरची भाजी खाल्ली का तुम्ही प्रशांत दादा?
कॉलेज की
मिरची भाजी खायला या ताई. मिरची भाजी खाल्ली का तुम्ही? हो, मिरची भाजी खायला येते.
उसमें हमारा खून है। सिपाही मगर
माझ्या लाडक्या बहिणीला काही कोणी बोलायचं नाही, सांगून ठेवतो सगळ्यांना. <laughs> हो, खूप घाणेरडे लोक आहेत ना, काय सांगायचं बा, सगळ्यांचे विचार वेगळे वेगळे आहेत. असतात एखादं.
और उसका अफसोस सबसे ज्यादा शायद किसी को
साईनाथ तो माणसात नसावा ही अशी कमेंट करणार.
और लास्ट में
व्हिडिओ कमेंट पाहिले का ताई? हो हो, पाहिले दादा, पाहिले. बघते तुमचे व्हिडिओ बघते दादा मी. प्रशांत दादा. प्रमोद ताई, जेवण झालं का? नाही प्रमोद दादा. नम शिवाय, ओम नम शिवाय. Good night all of you. Shivam दादा, गुड नाईट.
पूरा का पूरा मुंबई हिल गया।
संजय चव्हाण हाय. मागच्या 2 दिवसात पण दुपारी असलेच माकड आलते. हो, दुपारला आलते. खूप माइंड खराब करून गेले होते. Vilas good night. Jagannath hi. Ramesh Ramakrishna Hari. कुठं असता? विदर्भ. पाऊस आहे का? नाही, रिमझिम येत आहे थोडासा, येते आणि बंद होते. आदित्य ओम नम शिवाय. लाईक डन करा प्रत्येकाने, लाईक डन करत चला आणि Homemaker Shital चॅनल सबस्क्राईब करा. दीपक दादा करणार आता. नाही ना, नाईट सुरू आहे ना, म्हणून तर मी इकडे आली. नाईटला गेले तर मी इकडे आली म्हटलं. भीती वाटते मला. लाईक डन, धन्यवाद. आज बर्थडे सेलिब्रेशन केलं का? नाही ना, बर्थडे तिकडे आहे. वाडी वाडी. काय झालं, काय झालं होतं दुपारी? काही नाही, त्या दिवशीची गोष्ट करत आहे. हे असेच नाचते कांदे आले होते, किडे माकड लोक आले होते दुपारी.
एक बात बताओ, तुम्हारी दोनों उंगलियां कटी कैसे?
कुठे? मामाकडे होय?
अफगानिस्तान में वॉर के दौरान
आईकडे, आईकडे. हॅपी बर्थडे ताई. किरण दादा, माझा बर्थडे नाही आहे, गार्गीचा बर्थडे आहे. कमेंट केलती का घाण? हो हो.
खाना झाला?
कुठं आहे आई? तिथंच आहे नागपूरलाच. पांडुरंग वाघ धन्यवाद. ओके. हो हो ना, आज तुमचे घरी आहे ना.
झाला.
तेच आहे मामा. हो हो. मग मी येऊन गेली इकडे.
जेवण करू. येत आहे का? येत आहे का?
हर्षा, त्याचं काय करतो तू? जेवण केले तर जेवशील.
चला, जेवण करते मी आता. जेवण केल्यावर भेटू. नामदेव दादा हाय. कितवा बर्थडे आहे? किती वर्षात झाले ते?
3 वर्ष.
3 वर्षाची झाली, 3 वर्षाची. संजीवनी, मी आली ग ताई. आले का ग? आर्या, फोन चालू होत. हो का? जिजू आहेत का? तेच तर सांगत आहे ना, नाईटला गेले म्हणून. ओमकार दादा, मी इकडे आली मग आईकडे. टोगे दादा नमस्कार. आज छान जेवण बनवा आणि सेलिब्रेशन करा. सेलिब्रेशन, ते गेले बाहेर जेवायला. बघू ताई.
ए ला रे, इधर ला रे फोन.
सबस्क्राईब करा आर्या दादा चॅनलला.
ठीक आहे.
शीतल ताई, तू जेवण करून घे, मी वेट करेल तुझं. हो हो संजीवनी. चला बाय, येते जेवण करून.